36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुद्ध की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की. गजानन भाऊ लवटे, तुम आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मोरावरुडा, हांतुडा, चिंचोली अनेक परिसरामध्ये चर्चा केली असता मशाल दर्यापूर मतदारसंघामध्ये निवडून येणार अशी चर्चा मतदारांमध्ये जाणून येते. पहिले आम्ही बुंदिले पाहिले, अडसुळी पाहिले, आता नवीन चेहरा म्हणून पसंती गजानन लवटे यांना जनतेची दिसून येते. यामुळे दर्यापूर मतदारसंघामध्ये मशाल पेटणार आणि गजानन लवटे निवडून येणार असं चित्र दिसून येत आहे.
गोरगरिबांचा नेता आहे आणि हे जे उमेदवार उभे आहे हे याच्या आधी पण निवडून आलेले आहे. त्याच्यामुळे आता लोकांची पसंती फक्त तळागाळाचा नेता म्हणून गजानन भाऊ लवटेंवरच आहे. म्हणून मला असं वाटतं की गजानन भाऊ लवटे हे सर्वाधिक मतांनी निवडून येतील.
आज गजानन भाऊ लवटे ह्या सर्व परिसरामध्ये त्यांचा उमेदवाराचा जोरदार धुमधडाका सुरू आहे. माझं स्पष्ट मत आहे, महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये विजयाकडे घोडदौड करत आहे आणि तसेच आपले गजानन भाऊ लवटे हे सुद्धा विजयाच्या वाटेवर आहेत आणि लीडनं मतदानात विजयी होणार आहेत. नवनीत राणा असो या बुंदेले असो की अडसूळ असो, अडसुळे आम्ही पाहिले आणि आपले बुंदिलेही पाहिले. 5 वर्षात काय दिवे लावले हे त्यांनी आम्ही पाहिले, काही दिवे लावले नाही. म्हणून आता एक नवीन उमेदवार असा सक्षम उमेदवार आहे, गजानन भाऊ लवटे आहे. खासदारही आमचा आणि आमदारही आमचा. जर खासदार आपला झाला, आमदार आपला झाला, खासदारी आपला, आमदारी आपला जर झाला तर विकास होईल, नाहीतर नवनीत राणा आणि बळवंत भाऊच्या इथे भांडणं होत होती. म्हणून सर्वांना विनंती आहे की हात जोडून विनंती आहे की आपला गजानन भाऊ लवटेला जर आपल्या विकासासाठी निवडून द्या तरच आपला विकास होईल, तसा विकास होणार नाही. गजानन भाऊ लवटे एक अभ्यासू, एक शांत शांतप्रिय आपले एक उमेदवार आहेत आणि ते निवडून येणार आहेत. सारी जनता पेटून उठलेली आहे आणि गजानन भाऊचा नारा हे करताय. महाविकास आघाडीचा विजय! वारे मशाल, वारे मशाल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.